ओ टाळ्या पाहिजे टाळ्या. पुणे जिल्ह्याचा वाघ आला. कोण आला रे कोण आला? पुणे जिल्ह्याचा वाघ आला. काय तब्येत आहे. वा, करा की टाळ्या सगळ्यांनी. अहो काय करायच्यात पहिलीची पंधरा घरात रात्री गटारीत पडणारी एक असू द्या, पैलवान असू द्या, घराचं नाव करणार, आई बापाचं नाव करणार पोरग असू द्या. ए राजू थांब जरा. आ गया सोनू कुमार, हात ऊपर करे सोनू. सोनचाफ्याचं फुल आलं मैदानात. शंभर पोरण गावाबरोबर नको नुसती, एक पाहिजे घरात तगड. कोणाची टाप आहे का बांटव करायची? कोणाची टाप आहे का घरात?